बोर्डाच्या परीक्षेसाठी Chapter wise important प्रश्न, वर्ग दहावा, विषय इतिहास, प्रकरण दोन, इतिहास लेखन, भारतीय परंपरा. Samarth Academy आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि जॉईन करा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. टिपा लिहा. वंचितांचा इतिहास. उत्तर, समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. इटालियन तत्वज्ञ अँटोनियो ग्रामची याने इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांपासून करण्याची कल्पना मांडली. भारतात महात्मा फुले व डॉक्टर आंबेडकर यांच्या लेखनात वंचितांच्या इतिहासाचा विचार दिसून येतो. लोकपरंपरा हे वंचितांच्या इतिहास लेखनाचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते. वंचितांच्या इतिहासातून सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचे चित्रण केले गेले. वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे महत्त्वाचे कार्य रणजित गुहा यांनी केले. टिपा लिहा. प्राच्यवादी इतिहास लेखन. उत्तर, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपातील अभ्यासकांमध्ये पूर्वेकडील संस्कृती आणि देश यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झाले. या कुतूहलापोटी भारतीय संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्या युरोपीय अभ्यासकांना प्राच्यवादी अभ्यासक असे म्हणतात. या प्राच्यवादी अभ्यासकांनी भारतीय संस्कृती, इतिहास, येथील विविध भाषा व धर्म यांचा अभ्यास करून इतिहास लेखन केले. या लेखनाला प्राच्यवादी इतिहास लेखन असे म्हणतात. प्राच्यवादी अभ्यासकांनी संस्कृत आणि युरोपीय भाषांमधील साधर्म्याचा अभ्यास करून या भाषांची जननी प्राचीन इंडो युरोपियन भाषा होती अशी कल्पना मांडली. या प्राच्यवादी अभ्यासकांत छुपी साम्राज्यवादी वृत्ती दडलेली असल्याने त्यांनी पूर्वग्रहदूषित दृष्टिकोन ठेवूनच भारताच्या इतिहासाचे लेखन केले.
टिपा लिहा. भारतीय स्त्रीवादी इतिहास लेखन. उत्तर, स्वातंत्र्यपूर्व काळात ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, डॉक्टर रखमाबाई अशा भारतीय स्त्रीवादी इतिहास लेखिका होऊन गेल्या. घरी आणि कामाच्या ठिकाणी स्त्रियांना मिळणारी अन्यायी वागणूक आणि स्त्री पुरुष असमानता यांवर या लेखिकांनी लेखन केले. दलित स्त्रियांच्या दृष्टिकोनातून सामाजिक वर्ग, जात इत्यादी बाबींच्या संदर्भात स्त्रियांकडून लेखन केले गेले. स्वातंत्र्योत्तर काळात दलित स्त्रियांचे जीवन, सामाजिक वर्ग, जात इत्यादींवर शर्मिला रेगे यांनी लिहिलेल्या त्यांच्या लेखांचे संकलन Writing Caste, Writing Gender, Reading Dalit Women's Testimonies या ग्रंथात केले आहे. मीरा कोसंबी या स्त्रीवादी लेखिकेने आपल्या Crossing Threshold: Feminist Essays in Social History या पुस्तकात महाराष्ट्रातील डॉक्टर रखमाबाई, पंडिता रमाबाई यांसारख्या स्त्रियांच्या जीवनावर निबंध लिहिले आहेत. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. उत्तर, इंग्रजी शिक्षणाने भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवेने त्यांना राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला. आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्यांकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले गेले. हा राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव होताच, त्यातूनच प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे. उत्तर, ऐतिहासिक साहित्यात फारसी ग्रंथ, ताम्रशिलालेख, कागदपत्रे, नाणी, प्रवासवर्णने इत्यादी साधनांबरोबर ऐतिहासिक बखरींचाही समावेश होतो. बखरीत शूर योद्ध्यांचे गुणगान असते, ऐतिहासिक घडामोडी आणि युद्धांची वर्णने असतात. थोर पुरुषांची चरित्रे आणि त्या काळातील नगरांची वर्णने असतात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनाचे चित्र रंगवलेले असते. ही वर्णने इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतात. म्हणून बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. उत्तर, भाषाशास्त्र, व्युत्पत्तीशास्त्र आणि इतिहास लेखन यात मूलभूत संशोधन करणाऱ्या इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान पुढीलप्रमाणे. राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक असणारे बावीस खंड संपादित केले. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवन दर्शन होय हा विचार मांडला. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने आणि युद्धे ह्यांच्याच हकीकती म्हणजे इतिहास नव्हे असे त्यांचे मत होते. आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. अस्सल कागदपत्रांच्याच आधारे इतिहास लिहिला गेला पाहिजे याबाबत ते आग्रही होते. स्थळ, काळ व व्यक्ती या त्रयींनी बद्ध झालेल्या मानवी प्रसंगाचे वर्णन इतिहास लेखनात असायला हवे असे त्यांचे मत होते. इतिहासाचार्य राजवाडे यांनी केलेले ऐतिहासिक लेखन व मांडलेली मते हे त्यांचे इतिहास लेखनाला दिलेले मोठे योगदान आहे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. बखर म्हणजे काय हे सांगून बखरीच्या प्रकारांविषयी सविस्तर माहिती लिहा. उत्तर, बखर म्हणजे हकीकत, बातमी, इतिहास वा कथानक. मराठाशाहीत लिहिल्या गेलेल्या या बखरी ऐतिहासिक साहित्यातील एक गद्य लेखन प्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. बखरींचे चरित्रात्मक बखर, प्रसंगवर्णनात्मक बखर, आत्मचरित्रपर वा वंशानुचरित्रात्मक बखर, पौराणिक बखर, राजनीतीपर बखर असे अनेक प्रकार आहेत. कृष्णाजी अनंत सभासद याने लिहिलेल्या सभासद बखरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती मिळते. भाऊसाहेबांची बखर या बखरीतून पानिपतच्या तिसऱ्या लढाईचे वर्णन वाचायला मिळते. पानिपतची बखर अशी एक स्वतंत्र बखर ही पानिपतच्या लढाईवर लिहिली गेली आहे. होळकरांचे घराणे व त्यांचे मराठा सत्तेतील योगदान सांगणारी होळकरांची कैफियत ही एक बखर आहे. अशा रीतीने शूरवीरांच्या पराक्रमांवर, लढायांवर लिहिलेल्या अनेक बखरी ऐतिहासिक साहित्यात आढळून येतात. या बखरी इतिहास लेखनासाठी महत्त्वाची लिखित साधने आहेत.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.